विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज श्री क्षेत्र आळंदी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी काही दिवसावर जे की श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा निघणार आहे आणि सध्या जय्यत तयारी चालू आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज पालखी जी सोहळा आहे, रथ आहे, या रथासाठी जी बैलजोडी निवड करण्यात आलेली आहे ते आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बैलजोडी ज्यांची निवड केली असे ते कुटुंब या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपण या ठिकाणी रामकृष्ण हरी. या ठिकाणी बैलजोडी ज्यांची आहे ते आहेत. आपण काय नाव म्हणा?
माझं नाव ऋषिकेश अर्जुन गुंडरे.
बर.
राम राम देवाची, तालुका जिल्हा.
बर, तर या ठिकाणी तुमची श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा या रथासाठी आपल्या बैलजोडीची निवड झालेली आहे, तर आपल्याला कशा पद्धतीने निवड झालेली आहे?
खऱ्या अर्थाने निवड करताना 16 ते 17 अर्ज आले होते मंदिरामध्ये. त्याच्यामध्ये आपलं निवड झाली. हा मान आम्हाला 20 ते 25 वर्षातनं आलेला आहे आमच्या कुटुंबामध्ये.
बर, तर या ठिकाणी जी बैलजोडी आहे ही बैलजोडी ही तुम्ही कधीपासून तुम्ही म्हणजे ठेवलेली आहे?
खरं तर आम्ही अर्ज भरायच्या आधीपासून म्हणजे जानेवारी महिन्यापासून बैल बघत होतो. आणि बैल बघत असताना आम्हाला वाटलं नव्हतं की आमचं हे होईल, मान भेटेल आम्हाला, काय भेटेल, सेवा भेटेल. पण आम्ही आधीपासूनच बैलांच्या तयारीमध्ये होतो आणि देवाने यावेळेस आम्हाला संधी दिलेली आहे.
बरोबर आहे. यावर्षी ज्ञानेश्वर माऊली महाराज जी रथ आहे या रथासाठी बैलजोडीची निवड आहे. तुम्हाला कशा पद्धतीने आनंद वाटत आहे?
आम्हाला आनंद हा शब्दात सांगता येणार नाही. आनंद खूप आहे, हे भाग्य आहे आमचं, आनंद आहे.
खरोखर यांनी अनेक वर्षापासून या ज्ञानेश्वर माऊली महाराज जी रथ आहे याच्यासाठी त्यांची अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केले, परंतु यावर्षी त्यांचा योग लागलेला आहे. आपण या ठिकाणी दुसरे भक्त आहेत, आपण त्यांशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल तुम्ही या पूजेबद्दल?
जय हरी, रामकृष्ण हरी सर्वांना. तर पाहिलं तर गुंडे परिवार हा आमच्या हनुमानवाडीत केळगाव अविभाज्य घटक आहे. त्यामुळं तो आमच्या गावाला घरालाच मान मिळायला लागत आहे आणि त्यामुळं केळगाव हनुमानवाडीमध्ये सर्व आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. कारण माऊलींची जी वारी आहे ती जगप्रसिद्ध वारी आहे. ही माऊलींची वारीचे आषाढी वारीचे देवसुद्धा स्वर्गातून वाट बघत असतात की स्वतः माऊली म्हणतात की माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईल गुढी पांडुरंगी मनरंगिले गोविंदाच्या गुणे वेदिले. किंवा तुकाराम महाराज म्हणतात की पंढरीची वारी आहे माझ्या घरी अनेक नकरी व्रत सारा, असं वारीचं महात्म्य जगश्रेष्ठ प्रसिद्ध आहे. व असा वारसा माऊलींचा रथाचा मान मोठा बैलजोडी ह्या गुंडे परिवाराच्या वाट्याला आले. त्यामुळे सर्व आम्ही हनुमानवाडी ग्रामस्थ, केळगाव ग्रामस्थ आम्हाला जल्लोषाचं वातावरण, आनंदाचं वातावरण आहे.
या ठिकाणी कशा पद्धतीने म्हणजे किती तारखेपासून दिंडी सोहळा सुरुवात होत आहे आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नियोजन तसं तर हे तरुण मंडळी बऱ्याच दिवसापासून यांचा खुराक असेल किंवा बैलांना ने आण करणे नाही का, बैलगाडीवरून त्यांचे हालचाल, त्यांचे प्रॅक्टिस घेणे, ते भरपूर महिनाभर त्यांची प्रॅक्टिस चालू आहे व 19 तारखेला प्रस्थान होणार आहे आणि 20 तारखेला माऊली हलतील. तर यांनी भरपूर बैलांची तयारी घेतलेली आहे, खुराक असेल, त्यांची शारीरिक हालचाल असेल, असे त्यांची दररोज प्रॅक्टिस चालू आहे. त्यांचे लक्ष आहे तरुण मुलांचं सर्वांचं.
किती जोड्या म्हणजे ठेवल्या जातात या ठिकाणी?
या ठिकाणी जवळजवळ दोन जोड्या असतात ना, दोन हे या ठिकाणी एक जोडी आणि दुसऱ्या ठिकाणी एक जोडी, कारण जसं एक दमल्यानंतर दुसरा मग दुसरी जोडी लावली जाते.
बर. बर, खरोखर यांनी पण सांगितलं खूप चांगलं. म्हणजे त्यांनी या ठिकाणी <clears throat> आपल्या ताई आहेत, जवळून घे थोडं. <clears throat> ताईंना, ताई आपल्या बैल जोडीची निवड झाली, आपलं काय मत आहे, नेमकं काय सांगू शकाल?
आम्ही आम्हाला नशीबवान समजतो की आम्हाला याची सेवा करायला मिळाली माऊलींची. त्याच्यातच आमचं सगळं चांगलं वाटतं, आम्हाला आनंदच आहे.
बर, या ठिकाणी दुसरे आपले ताई आहेत. ताई, काय सांगू शकाल, समजा काय वाटतंय तुम्हाला, तुमची बैल जोडी, तुमची निवड झाली आणि आपले श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या रथाला आपली बैलजोडी लागणार आहे, आपलं म्हणजे खूप भाग्य काय आहे नेमकं वाटतं?
खरं तर खूपच भाग्य आहे आमचं की आम्हाला माऊलींच्या रथासाठी बैल जोडीचा मान भेटला.
जवळून घे बैल. जवळून घे.
तसं तर पाडव्यापासूनच सुरुवात करतात अर्ज भरायला. तर दोघा भावांनी अर्ज भरले, एकजुटीने सगळं केलं आणि शेवटी खूप अर्ज आले होते, 15-16 अर्ज आले होते. त्यातून पण माऊलींची कदाचित इच्छाच असावी की आमच्या घराण्याला मान भेटावा आणि ती आज इच्छा पूर्ण झाली. आणि आम्हाला तर खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे की आज आम्हाला माऊलींची सेवा करायला, म्हणजे आमचं भाग्यच आहे की माऊलींची सेवा आम्हाला आमच्या हातून घडते.
खरोखर या ठिकाणी काय नाव आपलं? या ठिकाणी दुसरे भाविक भक्त आहेत. आपलं नाव काय?
मालकच मालकच मानकरी.
मालकच
मानकरी. काय नाव?
दसरथ मोठं.
दशरथ हे मानकरी आहेत या आणि त्यांनी एक चांगलं म्हणजे बैलजोडीची मानकरी तुम्ही. बर, काय सांगू शकाल तुमचा नंबर लागल्याबद्दल?
हे माऊलीच्या आशीर्वादाने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने हे गुंडरे पाटील परिवाराला जे मान मिळाला.
जवळ घे बाई, थोडं जवळ घे. जवळ घे ना, जवळ.
येतोय. अजून चार बैलजोडी आहे, ते आमच्या पुतण्यांचीच आहे. त्यांचा एक दिवस आळंदी ते पुणे, नंतर पुणे ते सासवड असा हा सोहळा निघणार आहे.
बर
त्यामुळे जो आनंद आमच्या गुंडरे पाटील परिवाराला, नातेवाईकांना जो आनंद झाला, आनंदाची डोई आनंद तरंग, असा हा कधीच आनंद झाला. हा क्षण अत्यंत आनंदी आणि उत्साही सण आहे.
न भूतो न भविष्य.
बरं, बैलाचं जे नियोजन आहे, त्याचं जे चारा आहे, कशा पद्धतीने तुम्ही त्याला नियोजन करताय?
त्यांना पहाटे 4 पासून त्यांना खुराक चालू असतो.
काय खुराक असतो नेमका?
फिरकी पेंड, शेंगदाणा पेंड, म्हणजे मका, वल्ल.
बर, बर.
त्यांना नियोजन म्हणजे त्यांचं रनिंग करणे, प्रॅक्टिस करून घेणे, मित्र हे आवतं ओढणे, जेवढी त्यांना शारीरिक कष्ट होईल तेवढं त्यांना ते
वाटचालीपासून आरोग्याची काळजी कशी घेतात ते.
आरोग्याची काळजी घेणे.
बर. तर या ठिकाणी गुंडरे पाटील यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बैलाचं निगराणी केली जाते. त्यांच्या पूर्ण पशुवैद्यकीय जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडूनही त्यांची तपासणीही केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने कशी बैल जोडी एक रथासाठी पूरक राहील हा त्यांचा म्हणजे
हा, तपासणी केली. आणि 750 आहे ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव.
750वा जन्मोत्सव,
हो.
तर त्या त्या कालावधीत आम्हाला जो मान मिळाला त्याच्यामुळे आधी अत्यंत आनंद झाला.
त्याचं भाग्य.
या ठिकाणी दुसरे आपले गुंडरे पाटील आहेत. काय सांगू शकाल की कशा पद्धतीने तुमचा सोहळा आणि कशा पद्धतीने नियोजन राहणार आहे?
हे नियोजन आमचं आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी आमची माऊली, शंभू, आमदार आणि मल्हार ही चार बैल राहणार आहे. आणि दुसरे
नाव काय त्यांचे?
माऊली, शंभू,
हा आमदार आहे, तो मल्हार आहे आणि शंभू आणि माऊली हे पाहुण्यांचे आहे.
हा. हा. बर.
चार आहे.
ही आता 4-5 दिवसांनी बैल येतील.
बर. त्यांचे नाव म्हणजे अगोदर ठेवले तुम्ही का?
नाही नाही, पहिलेच नाव आहे.
नाही नाही, यांनी तुका महाराजांचे रथ वाढले ना, मान
बर.
ही गेल्या वर्षी देहूच्या पालखीला ही बैल होती.
केली गेल्या वर्षी
बर बर.
निखिल शेठ सुरेशदादा कोरडे
आणि दगडूशेठला गेलो.
बर.
यांच्याकडून आम्ही ही जोड खरेदी केला आहे.
बर.
आणि दुसरा जोड हा सागर शेठ नाणेकर म्हणजे मुरलीधर नारायण नाणेकर यांच्याकडून आम्ही तो खरेदी केलेला आहे खडकवासला.
बर बर. तर नेमकं आता पुढील जी आहे याचं नियोजन कशा पद्धतीने राहणार आहे आणि किती तारखेला सुरुवात होणार आहे?
आता 19 तारखेला प्रस्थान आहे.
हम्म.
पालखी 12-1 वाजता आज वगैरे जाईल आणि पहाट 20 तारखेला 6 वाजता आळंदीचं प्रस्थान होईल पुण्याकडं.
बर.
पुण्यात पालखी 9-10 वाजता भवानी पेठेत मुक्कामाला जाईल.
बर. 19 तारखेला का?
20 तारखेला. 20 तारखेला.
20 तारखेला. बर.
आणि 22 तारखेला पुणे ते सासवड हा एक मोठा टप्पा आहे.
बर.
तिथनं पालखी 6ला निघेल आणि ती 10-11 वाजता सासवडला जाईल.
काय सांगू शकाल नेमकं एक कसा आनंद तुम्हाला, आनंद काय कसा वाटतंय?
आनंद हा सांगण्यासारखाच नाही, कारण की आम्ही मागच्या 2018ला अर्ज केला होता, पण आम्हाला काही नंबर भेटला नाही. पण आम्ही मग 2 वर्ष परत लॉकडाऊन आल्यामुळं 2025ला अर्ज केला पाडव्याला. आणि बैल
जवळपास तुम्हाला 7 वर्षानंतर हा नंबर मिळाले का?
सात नाही, तो पहिल्यांदाच भेटलाय.
8 वर्ष
25 वर्षांनी नंबर आला आम्हाला.
किती?
25 वर्षानंतर.
25 वर्षानंतर नंबर आलाय. अरे बापरे.
हा,
आमच्या कुटुंबाला असतो पण आमच्या घराला नाही.
बर. बर.
मग आमच्या वाड्याला पहिल्यांदा आलेला आहे.
बर बर बर.
त्याच्यामुळे आता या शब्द सांगण्यासारखं नाही.
शब्दात वर्णन करता येणार नाही.
खरोखर आपण पाहू शकता, या ठिकाणी गुंडरे पाटलांनी सांगितलेलं आहे की 25 वर्षानंतर त्यांचा नंबर लागलेला आहे. खरोखर त्यांनी आत्तापर्यंत जी प्रयत्न केलेत ते प्रयत्न आज त्यांचे फळाला आलेले आहेत. त्यांचा एक आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि या सोहळ्यासाठी बैलजोडी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचं विकासनामा परिवाराच्या वतीनं त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, आळंदी, पत्रकार अरुण कुरेसह.
रामकृष्ण.